सुप्रभात, रामकृष्ण हरिमाऊली सर्वांना. आज बघा बऱ्याच दिवसानंतर पाऊस उघडलेला आहे. खूप सुंदर असं वातावरण आहे बघा. हे आमचं गाव आहे समोर, हे आमचं गाव आहे. पलीकडे बघा, तिकडं लांबपर्यंत नजर जाते आहे. दृश्यमानता चांगली झालेली आहे. मे महिन्यापासून सुरू झालेला पाऊस आता कुठं कमी व्हायला लागलेला आहे. महाराष्ट्रात अनेक जिल्ह्यामध्ये पावसाने खूप नुकसान केलेलं आहे. मानवी जीवनाचं, आर्थिक असं नुकसान केलेलं आहे. आज आमच्या म्हणजे पुणे जिल्ह्यातील या भागामध्ये बघा पाऊस वाढलेला आहे चांगला. सहज जरा लोकेशन चांगलं वाटलं म्हणून व्हिडिओ केलेला आहे. सर्वांना धन्यवाद. हा बघा हायवे आहे, मुंबई ते बँगलोर हायवे आहे. आता ही जी गाडी चालली बघा इकडं, ही गाडी आता बघा टू व्हीलर गेली, ती रस्ता गेला, हा रस्ता पुण्याकडे गेलेला आहे आणि पलीकडचा बँगलोर आहे, बँगलोरकडे गेलेल्या गाड्या आहेत त्या, म्हणजे सातारा, कोल्हापूर, बँगलोर अशा प्रकारे रस्ता आहे. आणि या बाजूनी मुंबई.